आपण वर्ग दहावीच्या मराठीच्या पुस्तकामधील वस्तू नावाची द. भा. धामणस्कर यांची कविता अभ्यासली आणि ही कविता अभ्यासल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलेलं आहे की वस्तू ह्या निर्जीव नसतात, त्यांना सुद्धा माणसाप्रमाणे मन असतं, माणसाप्रमाणे भावना असतात, माणसाप्रमाणे जीव असतो. अशी कल्पना करून कवी द. भा. धामणस्कर यांनी आपल्याला या कवितेमधून अशा प्रकारची शिकवण दिलेली आहे की आपण त्यांच्याशी ज्याप्रमाणे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत वागतो, संवेदनशीलतेने वागतो, कृतज्ञतेने वागतो, स्नेहाने वागतो, त्याप्रमाणे आपण आपल्या वस्तूंशी वागलं पाहिजे. अशा प्रकारची शिकवण त्यांनी या कवितेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे माणूस हा त्याचा मृत्यू झाल्यानंतर आपली जागा, आपलं घर त्याला सोडावं लागतं, त्याप्रमाणे वस्तूंना सुद्धा त्यांचा वापर संपल्यानंतर त्यांची जागा त्यांना सोडावी लागते, आपण त्यांना फेकून देतो. परंतु कवीचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे माणसांना आपण भावपूर्ण निरोप देतो, त्याप्रमाणे आपण त्या वस्तूंना सुद्धा भावपूर्ण, त्याच्यामध्ये भावना आहे असं समजून त्यांना निरोप द्यायचा. राऊत या दोन विद्यार्थिनी वस्तूंना भावना असतात किंवा वस्तूंनाही मन असतं याबाबत त्यांचं काय मत असतं, त्यांच्या काय भावना असतात, त्या वस्तूच्या रूपामध्ये आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मी त्यांना सूचना करतो की त्यांनी आपलं सादरीकरण आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी करायचं आहे.
नमस्कार, मी महाल.
नमस्कार, मी झोपडी.
नमस्कार ताई, कशा आहात?
चांगली आहे, परंतु आता माझ्यात लोक राहत नाही.
हो, तुमचा आकार आणि तुमच्या आतमधली घाणेरडापणा पाहून लोक तुमच्यापासून दुरावत आहेत.
हो तर, तुम्ही आकाराने खूप बलशाली आहात आणि त्यामुळे लोक तुमच्यामध्ये राहायला फार उत्सुक असतात.
हो, मी कोणत्याही वातावरणाला सहन होणारा व लोकांना उपलब्ध होणारा आहे.
हो, परंतु जर खूप जास्त वादळ आलं किंवा काही सुनामी वगैरे आली तर माझा तर नष्टच होईल, मी तर मरणच पावेल.
हो, हे तर बरोबर आहे, कारण लोक आजकालचे गरिबातील गरीब लोकसुद्धा माझ्यात राहण्यासाठी कष्ट करत आहेत.
हो तर, आता झोपडी म्हणजे आता माझा तर कुठे दूर दूरपर्यंत संबंधच येत नाही आणि मी तर आजकाल दिसतही नाही.
हो, तुमचं म्हणणं खरं आहे तर, पण तुमच्यामधली जी कृत्रिम सौंदर्यता आहे ती सर्व वातावरण, नैसर्गिक वातावरण व लोक तुमच्यामध्ये राहण्यासाठी नकार देतात, पण तुमच्यामधलं जे वातावरण आहे, जे कृत्रिम सौंदर्य आहे, ते
जागा बदला.
सर्वांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
हो, ते आहे, परंतु
ते आहे ते माझ्यात नाही.
नाही, असं नका म्हणू. माझ्याहून सुंदर तुम्ही आहात, परंतु आजकाल लोक तुमची बांधणी करत नाही, कारण लोक आता स्थलांतरित होऊन शहरात आले आहे आणि शहरामध्ये जास्त करून मोठे मोठे घर आणि महालच बांधतात.
हो, आणि माझा वापर जास्त वातावरणाशी निगडीत नाही आहे. मी वादळ वादळ आलं तर मी पडतो आणि वादळ आलं तर मी पडतो आणि उन्हामध्ये माझ्या ऊन जास्त मला सहन होत नाही, कारण त्याच्यावरती जे असलेलं भूस वगैरे आहे ते गरम होऊन लोकांनाही त्याचा त्रास होतो.
माझ्या ह्याच्यात तर लोकांना अजिबात काही त्रास होत नाही. मी खूप बलशाली असल्यामुळे माझ्यामध्ये जी ताकद आहे ती तुमच्या मध्ये नाही.
हो, पण लोक सुखी तर माझ्यातच राहतात.
ते तर आहे. गरीबातले गरीब कुटुंब, गरीबातला गरीब माणूस हा तुमच्यातच राहतो. माझ्यामध्ये श्रीमंत माणूस राहतो.
हो, मी तर सर्वांना परवडणारा आहे, श्रीमंत असो या गरीब.
हो, तुमची तर मान शान महानच आहे.
हो, हे मात्र खरं आहे. धन्यवाद.